घटना घडली होती नारायण दादा?
मी सकाळी जळगावला जात असताना दहा वाजता भुसा साक्री भुसावळ रस्त्यावरती विहीर आहे, त्या विहिरीजवळ मला गर्दी गर्दी आढळली.
हं.
मी चौकशी केली असता मी गर्दी केली असता सदर घटना इथे विहिरीजवळ माहिती पडली की आपल्या गावातल्या जनता हायस्कूलच्या दोन अल्पवयीन मुलगी सकाळी ट्युशनला जात असताना त्याला गावातील एक इसम अं, रोहन नरेंद्र चौधरी याने गाडीवर बसून आणलं असं आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. सदर ग- इथे विहिरीजवळ पाहिलं असता इथे दोन मुलीचे दप्तर आढळलेले आहे. विहिरीत दोन मुली दप्तर आढळलेले आहे. सदर चौकशी केली असता ते मुली आमच्या दोघी गावातले आहे.
नाही नाही, मेरा ले लो.
कबुली दिली का ना?
किरण भाऊ आहे ना? दीपक भाऊ, किरण भाऊ कुठे गेले?
ला जाण्यासाठी मुली घरून निघाल्या अशी माहिती आहे. त्यानंतर गावातीलच एका मुलाने त्यांना विहिरीत ढकलल्याची माहिती मिळते.
अं, तो मुलगा कोण होता? काय नाव आहे त्याचं?
मुलाचं नाव ते- चौधरी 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 यांचा मुलगा आहे.
काय, कसा आहे तो? काय बाकी वगैरे काय सध्या?
तर
नेमकं कारण काय ढकलण्याचं तो?
त्याचं आता न- आता नंतरच आता तपासात समजेल ते.
हं, हं. मुली किती वर्षाचे होते?
काय काय नववीमध्ये शिकत होत्या मुली.
हं, हं.
किती वाजेची घटना आहे सकाळची?
सकाळी आठ साडेसात आठ आठ वाजता ट्युशनसाठी घरून निघालेले होते.
मग ही घटना कशी माहीत पडली?
गा- गावात चर्चा झाली, त्या मुलालाही आणला, त्या त्या त्यानेच कबुली दिली की मी या विहिरीत टाकलं म्हणून.
हां हां. तर मग काय दुश्मन अं, हे होती त्यांची दुश्मनी?
मोटर चालू केली तर.
दोन मिनिटं बरं का भाऊ.